भाजपमधले अनेक नेते आपण पाहिलं की अत्यंत कडवटपणे अ, अ, मुस्लिमांच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका असते, पण तुम्ही मात्र संयमितपणे आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करता. हे असं एकाच पक्षामध्ये वेगवेगळ्या भूमिका आपल्याला सातत्यानं का पाहायला मिळतात?
वेगळी भूमिका नाही आहे. त्यांनी मांडलेला मुद्दा हा लांगुल चालन नको, हा पक्षाचा आमचा नाराज आहे. Justice for all, appeasement of none. सर्वांना न्याय आणि अपीजमेंट नाही.
पण अपिसबोन पण हिंदू
आणि म्हणून ज्या वेळेला हा विषय समोर येतो ना की मुसा हा आरोपी आहे, बॉम्बलास्टमधला दोषसिद्ध आरोपी आहे, तो उबाठा सेनेचा प्रचारक होतो ना, त्यावेळेला हे म्हणावं लागतं. ज्या वेळेला याकूब मेमनचं थडगं मुख्यमंत्री उद्धवजी असताना सजलं जातं, त्याकडे सजवताना दुर्लक्ष केलं जातं, त्यावेळेला लांगुल चालनाचा मुद्दा हा रिलेव्हंट असतो. आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की याकूब मेमनला फाशी कोर्टाने दिल्यानंतर त्याला सोडून दिलं पाहिजे, त्याला त्याची म्हणजे शिक्षा माफ करा, ही मुद्दा काँग्रेस मांडते आणि त्याच्याबरोबर उबाठा सेना राहते. मग हा प्रश्न रिलेव्हंट याचं कारण हा मुंबईच्या सुरक्षेशी संबंधित आहे आणि मुंबईची सुरक्षा हा विषयामध्ये कॉम्प्रोमाइज होऊच शकत नाही.